भारतीय संस्कृतीतील महत्त्वाचा सण असलेला गुढीपाडवा अर्थात हिंदू नववर्षारंभानिमित्ताने सातपूर गाव येथे नववर्षाचे स्वागत करण्यासाठी भव्य स्वागत यात्रेचे आयोजन करण्यात येणार आहे. यावर्षी यात्रेचे तिसरे वर्ष असून यावर्षी पारंपरिक वेशभूषा, ढोल ताशाच्या गजरात भव्य मिरवणूक स्वागत यात्रा काढण्यात येणार असल्याची माहिती आयोजन समितीचे अध्यक्ष किशोर मुंदडा यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. सकाळी 10 वाजता प्राचीन हनुमान मंदिर येथे पारंपरिक वेशभूषा करत नागरिकांनी उपस्थित राहावे. या ठिकाणी फेटे बांधण्याची व्यवस्था करण्यात आली असल्याची माहिती आयोजन समितीने दिली आहे. दरम्यान सातपूर नागरिक छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, झाशीची राणी आदी थोर महापुरुषांसह सर्व देवदेवतांच्या वेशभूषा करत यासह आकर्षक चित्ररथद्वारे स्वागत यात्रेत सामील होणार आहे. सकाळी 6 वाजता मारुती मंदिर येथील पारावर भव्य भगवा ध्वज गुढी उभारत स्वागत शोभायात्रा सुरुवात होणार असून मारुती मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, मेन रोड, निगळ गल्ली, घाटोळ गल्ली, चावाटा, शनी चौक, शिवाजी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सातपूर राजवाडा, चावडी, मटन मार्केट आदी मार्गे मारुती मंदिर येथे ही शोभायात्रा येणार आहे. सर्व सातपूर ग्रामस्थ व पंचक्रोशीतील मंडळींनी घरासमोर सडा रांगोळी करत पारंपरिक वेशभूषा त्या यात्रेत सामील व्हावे असे आवाहन यात्रा आयोजन अध्यक्ष किशोर शेठ मुंदडा, तुकाराम बांधवणे, दिलीप बंधुरे, काळू लहुजी काळे, रामदास तिडके, ॲडव्होकेट जगन निगळ, विजय बंधुरे, शरद पंडित, अनिल सोनवणे यात्रा समिती सदस्यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे.
मी सर्व पत्रकार बंधूंचे सातपूर गावातर्फे खूप खूप अभिनंदन करतो की ही प्रथा कशी सुरुवात झाली आणि कसं बोलणं सुरू केलं हे आम्हाला सुद्धा सगळ्यांना कळालं नाही. परंतु ज्यावेळेस आमची मिटिंग झाली त्यावेळेस विजय भंदुरे यांनी स्वतः सांगितलं की आपल्याला शोभायात्रा ही काढायची आहे आणि त्याच्यावरती वकील साहेब, आम्ही चेअरमन, आम्ही सगळे मिळून एकत्र बसलो आणि खरोखर ही शोभायात्रा कुठं कुठं चालते तर पूर्ण भारतात शोभायात्रा ही सुरू राहते आणि त्याच्याकरता आपल्या गावात का नको म्हणून आपण ही शोभायात्राचा संकल्प करून आणि ह्या तिसरं वर्ष आपण शोभायात्रेचं पदार्पण करतो आहे. आणि त्यासाठी आपण या गावाच्या पूर्ण जाती धर्माला एकत्र धरून एकत्र केलेले आहे आणि ह्या एकत्र करण्यामध्ये एकच हेतू आहे का गावात दुफळी नसावी आणि त्या दुफळीमुळे हा कार्यक्रम आमचा इतका पारदर्शक केला जातो की कुठल्याही हिसाबाचा गोंधळ नाही. ज्यांनी पैसे दिले त्याचं नाव व्हॉट्सअपवर, ज्याचा खर्च केला त्याचं नाव व्हॉट्सअपवर. ह्यात देणगी देणारे खूप मोठे मोठे लोक आहे, त्यामुळे आम्हाला बाहेर गावातून सातपूर गावाच्या व्यतिरिक्त कोणापासूनही पैसे आणायला लागत नाही. आम्ही आमचा स्वतःच खर्च करतो. कमी पडले तर आमची कमिटी त्याच्याकरता भक्कम आहे, ते काम आम्ही सुरू करतो. तसंच गावातून ज्यावेळेस मिरवणूक निघती, प्रत्येक घरातील स्त्री आपल्या दारावरती झेंडा गुढी, सडा, रांगोळी हे केल्याशिवाय राहत नाही. इतका आनंद असतो त्यांना. अहो, असं वाटलं होतं का ज्यावेळेस पहिल्या वर्षी सुरू केलं तर असं वाटलं 250 लोक येतील, 200 येतील, 300 येतील, पण त्यावेळेस 850-900 लोक जमा झाले. मागच्या वर्षी जे केलं तर 1000-1200, ह्या वर्षी अपेक्षा आहे 1500 ते 2000 लोकांनी आमच्या या कार्यक्रमाला सामील आहोत. आम्ही त्यासाठी चहा, पाणी, दूध, नाश्ता आणि फेटे बांधण्याचा सुद्धा कार्यक्रम ठेवलेला आहे. ढोल, ताशे सगळे व्यवस्था आम्ही ह्या शोभायात्रेकरता आम्ही सुरू केलेले आहे. त्याकरता सर्व ग्रामस्थांना माझी एकच विनंती राहील की ह्या कार्यक्रमाला 30 तारखेला सकाळीच 6 वाजेला सर्वांनी इथं हजर राहून या शोभेचा खूप मोठा मान सन्मान द्यावा आणि हा सन्मान पुऱ्या महाराष्ट्रातून आमचा गाजला पाहिजे असं आमचं सर्व आमच्या कमिटीचं मत आहे. आणि त्यातली त्यात बघा, मला अध्यक्ष केलं आणि त्या अध्यक्षाच्या नावावरती जे आज हे गाव एकत्र आलेलं आहे किंवा त्या गावाला साथ अध्यक्षाची आहे अशा हेतूने हे काम आम्ही करू राहिलोय आज. आणि या कामात आम्हाला सर्व गावकऱ्यांचं मोलाचं सहकार्य आहे. त्या सहकार्याबद्दल मी गावाचे धन्यवाद मानेल. आणि तसेच पत्रकार बंधूंनी जो आज नवीनच उपक्रम राबवलाय का पत्रकार बंधू अगदी एका फोनवर विजू भाऊन फोन केले आणि सगळे हजर झाले, त्याबद्दल प्रथम मी तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर आमच्या गावातील सर्व व्यक्तींचं मी मनपूर्वक स्वागत करतो. अशीच यात्रा दरवर्षी याच्यापेक्षा जोमात हो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना मागतो आणि थांबतो.
या ठिकाणी आम्ही दरवर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी 6 वाजता सर्व ग्रामस्थांना मारुती मंदिर या परिसरात बोलवतो. त्यानंतर सर्व ग्रामस्थांना फेटे बांधले जातात. त्यानंतर मानाची गुढी या ठिकाणी आपल्या पारावरती उभारली जाते. मंदिरावरती झेंडा लावला जातो आणि सकाळी 7 वाजता देवी मंदिरामध्ये दुर्गामातेची आरती होती आणि त्यानंतर या रॅलीला सुरुवात होते. रॅलीला सुरुवात झाल्यानंतर सर्वात प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून ही यात्रा कमानीकडे प्रस्थान करते. कमानीकडनं विधाते गल्लीमध्ये जाऊन तशीच बंधुरे गल्लीमध्ये, बंधुरे गल्लीमधून शनी मंदिर, शनी मंदिरापासून शिवाजी चौकात, शिवाजी चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ जाते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून मागच्या बाजूनी डायरेक्ट स्मशानभूमी रोडनी डायरेक्ट मटन मार्केटद्वारे या ठिकाणी सातपूर गावामध्ये मारुती मंदिर या ठिकाणी हिचा समारोप होतो. हा समारोप होत असताना मध्यंतरी प्रत्येक ठिकाणी गॅलरीमधून लोक फुलांचा वर्षाव करतात. सर्व महिला रांगोळी सडा टाकून ध्वजा वगैरे लावून त्यांचं स्वागत केलं जातं. तसेच या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी नाश्ता पाणी दिला जातो, चहा दिला जातो. मध्यंतरी या ठिकाणी आल्यानंतर जे महापुरुष असतात त्यांची वेशभूषा केलेली असते, घोडे असतात, त्यानंतर उंट असतात, याच्यावरती जी वेशभूषा केली जाते यांची सर्वांचे या ठिकाणी स्वागत केलं जातं. सर्वांना ज्यांनी काही हे वेशभूषा केलेल्या असतात त्यांना या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन त्यांना गौरवलं जातं आणि या ठिकाणी त्या कार्यक्रमाचा आपण समारोप करत असतो.
चैत्र शुद्ध प्रतिपदापासून ते पासून या पंचांगणाची सुरुवात झाली आणि ते पंचांगण या हिंदू तुमच्या प्रतिपदेपासून याची जी सुरुवात झाली ती संपूर्ण वर्षभराचं पंचांग या चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून सुरू होतं आणि त्या तिथी, वार, नक्षत्र, पंचांग असं संपूर्ण वर्षाचं एक घटनाक्रम जो काही दररोजच्या जीवनात मनुष्याच्या याच्यात घडतो तो संपूर्ण ह्या दिवसापासून सुरुवात होतं. त्यामुळे ह्या दिवसाला एक अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले.
याचे आमचे मार्गदर्शक आमचे दिलीपजी बंधुरे, मोहन तात्या बंधावणे, आमचे तिडके दादा ॲडव्होकेट तिडके साहेब, तसेच हिंदू नववर्ष आहे याची स्वागताची तयारी म्हणून ही खास शोभायात्रा काढलेली आहे. या शोभायात्रेमध्ये अनेक महापुरुषांचे, अनेक देवी देवतांचे वेशभूषा करणारे काही लोक आहेत. मग तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, महात्मा फुले असेल, छत्रपती शिवाजी महाराज असेल, स्वामी विवेकानंद असेल, सावित्रीबाई फुले असतील, माता रमाई असेल, अशा अनेक महापुरुषांच्या वेशभूषा करून हा एक एकतेचा आणि अखंडतेचा संदेश देण्याचं काम खऱ्या अर्थाने ही यात्रा करत असते. म्हणून हा यात्रा उत्सव हा आम्हीच नाही तर सर्व गावाने या यात्रा उत्सवासाठी अतिशय भरभरून मदत करत असतात. आणि यात्रा उत्सव गेल्या 3 वर्षापासून अतिशय महत्त्वपूर्ण आणि एकतेचा संदेश देण्याचं काम ही खऱ्या अर्थाने ही करत असते. म्हणून या यात्रेमध्ये सर्व समाजाचे लोक, इथं काही एकच नाही, सर्व समाज असेल, पंथ असेल, धर्म असेल, या सर्व एकतेने नांदण्याचा संदेश ही यात्रा देत असते.
तुकाराम नाना बंदावणे, मोहन नाना बंदावणे आणि विजू बंधुरे आणि जगनभाऊ निगळ, आम्ही हे मारुती मंदिराचं नियोजन करत असताना ही संकल्पना या 5-6 लोकांना सुचली. तोपर्यंत नववर्षाचं काही
त्याकरता आम्ही तुम्हाला आमंत्रित केलेलं आहे. आणि दुसरं असं, आम्ही आता बरंच त्यांनी सांगितलं का बा आमचा जो हिशोब असतो अगदी पारदर्शक असतो. यांनी इतके पैसे दिले, त्यांनी तितके पैसे असे लिस्ट असती आणि त्या लिस्टमध्ये प्रत्येकाचा किती किती खर्च झाला हा आम्ही पारदर्शकपणा ठेवलेला आहे. त्यामुळे गावकऱ्यांचा आमच्यावर, कमिटीवर अगदी पूर्ण विश्वास बसला आणि आम्हाला कुठेही बाहेर पैसे मागायला जावं लागत नाही. आमचे गावची मंडळीच पैसे आणून देतात, आम्ही कोणाकडेही पैसे मागत नाही.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.